आदिवासी शिक्षक आणि कर्मचारी आंदोलन तीव्र, सरकारच्या धोरणांवर तीव्र नाराजी. नाशिक. आदिवासी विकास विभागाच्या निर्णयांविरोधात आज नाशिक येथील आदिवासी विकास भवनासमोर आदिवासी समाजातील दैनिक वेतन शिक्षक वर्ग तीन आणि चारचे कर्मचारी मोठ्या संख्येने एकवटले. आपल्या न्याय्य मागण्यांसाठी त्यांनी ठिय्या आंदोलन करत सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय रद्द करावा. या निर्णयाअंतर्गत आदिवासी आश्रमशाळांमध्ये बाह्य स्रोतांमधून एक हजार सातशे एक्क्याण्णव शिक्षकांची भरती करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या भरतीमुळे आधीपासूनच सेवा देणाऱ्या दैनिक वेतन शिक्षकांचे भविष्य अंधारात ढकलले जात आहे, असा आरोप आंदोलकांनी केला. दैनिक वेतन, तासिका पगारी वर्ग तीन व कर्मचाऱ्यांचे थेट समायोजन करावे. अनेक वर्षांपासून सेवेतील कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत ठोस निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पदांची पुनर्रचना. सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या सुधारित योजनेला विरोध करत जुन्या रचनेप्रमाणे निवृत्त झालेल्या वर्ग चार कर्मचाऱ्यांची पदे पुनरुज्जीवित करण्याची मागणी आंदोलकांनी केली. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनाची अंमलबजावणी. याआधी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार निवृत्त पदांची पुनर्रचना होणे आवश्यक आहे, असे आंदोलक म्हणाले. कठोर इशारा, आत्मदहनाची शक्यता. आंदोलकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर मागण्या तातडीने मान्य झाल्या नाहीत, तर आत्मदहनासारखे टोकाचे पाऊल उचलावे लागेल. हे आंदोलन अनिश्चित कालावधीसाठी सुरू ठेवण्यात येईल, जोपर्यंत ठोस तोडगा निघत नाही.